नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नागपंचमी श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी आनंदाने साजरा केला जातो. दरवर्षी स्त्रिया आणि मुली या सणाची आतुरतेने वाट पाहतात. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीपात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमी दिवशी शेत नांगरू नये, खणू नये, भाज्या चिरू नये इत्यादी संकेत पाळले जातात. नागपंचमी दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया नागाची पूजा करण्यासाठी वारुळाला जातात. नागदेवतेला दूध, लाह्या, खीर, भात इत्यादी नैवेद्य दाखवतात. शहरी भागात स्त्रिया नागदेवतेच्या चित्राची पूजा करतात. नागपंचमीची गाणी म्हणतात, खेळ खेळतात, झिम्मा फुगडी खेळतात. या सणाच्या आदल्या दिवशी स्त्रिया आणि मुली हातावर मेहंदी काढतात. तसेच आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आणि आरोग्यासाठी उपवास करतात. त्यास भावाचा उपवास असेही म्हणतात. साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तो शेतीला नुकसान पोहोचवणाऱ्या जीवांना खाऊन आपला उदरनिर्वाह करतो. सापाला क्षेत्रपाल असेही म्हणतात. अलीकडच्या काळात दिवसेंदिवस सापांची संख्या कमी होत आहे. त्यामुळे आपल्याला कोठेही साप आढळल्यास सर्पमित्रांना बोलावून त्या सापाला लोकवस्तीपासून दूर किंवा जंगलात सोडावे. नागपंचमी हा सण नागाबद्दल आदर, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. हा सण आपल्याला भूतदयेची शिकवण देतो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.